हे एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. सध्या सणासुदीचे दिवस सुरू झाले आहेत आणि सगळीकडे ना खरेदीचं वातावरण एकदम जोमात आहे. अशा सणासुदीच्या वेळी आपल्या घराला नव्याने सजवायला, एक नवीन फ्रेश लुक द्यायला किती मजा येते ना. तर आज मी तुमच्याशी अशाच काही बेडशीट शेअर करणार आहे ज्या एकदम अफोर्डेबल आहे पण तेवढ्याच स्टायलिशही आहे. त्याचसोबत ना ह्याची प्रिंट, त्याचा कलर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉटन मटेरियल आहे. तुमच्या घराला एकदम नवीन लुक देईल आणि खिशाला भार अजिबात नाही आहे, कारण खूप अफोर्डेबल आहे. सगळ्या बेडशीट ज्या आहे त्या 300-350च्या रेंजमध्ये आहे. सो खूप परवडणाऱ्या आहे आणि एवढ्या पैशात जर आपल्याला नवीन लुक मिळत असेल, एक चेंज मिळत असेल तर काय हरकत आहे. आणि तसंही सणासुदीचे दिवस आहे तर आपल्या घरासाठी आपण ही खरेदी नक्कीच करू शकतो. चला, तुमच्या खिशाला अजिबात भार होणार नाही आणि या सगळ्या बेडशीट पाहिल्यानंतर नक्कीच या सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला आवडतीलच, पण तरीसुद्धा यातून जी कुठली आवडते ती तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. चला मग या एक एक करून सगळ्या बेडशीट आता मी तुमच्याशी शेअर करते.
तर चला, या कलेक्शनमधली सगळ्यात पहिली एक खास एकदम एलिगंट अशी फिटेड किंग साईज बेडशीट जी खरंच मला खूप आवडली. सगळ्यात आधी तर याच्या डिझाईनबद्दल बोलायचं झालं तर बघा किती सुंदर, एलिगंट आणि सोबर प्रिंट आहे. कलर कॉम्बिनेशनमुळे अगदी रॉयल आणि डोळ्यांना सुखावणारी आहे. ही बेडशीट 100% कॉटन मटेरियलमध्ये आहे, म्हणजेच एकदम मऊ आणि आरामदायक. सगळ्यात खास ही इलास्टिक फिटेड आहे, म्हणजे मॅट्रेसवर घातली की एकदम नीट आणि टाईट बसते. सध्या माझ्याकडे ही जी मॅट्रेस आहे ती 6 इंचाची आहे आणि ही बेडशीट 8 ते 10 मॅट्रेसवर सुद्धा नीट बसू शकते, कारण ती थोडीशी मोठी येते किंग साईज असल्यामुळे. आणि हो, आणि तुमचा जर डबल बेड असेल किंवा क्वीन साईज बेड असेल तरीसुद्धा ती यावर परफेक्ट बसते. तसंच यात तुम्हाला मिळतात 2 सेम प्रिंटचे पिलो कवर्स, ज्याने एकदम लुक मस्त येतो. क्वालिटीबद्दल सांगायचं झालं तर मटेरियल मस्त आहेच, रोजच्या वापरासाठी एकदम सुपर्ब क्वालिटी आहे आणि वन पीस बेडशीट आहे, म्हणजे यामध्ये दुसरं काही कलर कॉम्बिनेशन नाही आहे. जर तुम्ही एक क्लासी, सॉफ्ट आणि फिटेड बेडशीट शोधत असाल तर ही बेडशीट तुमच्या कलेक्शनमध्ये तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि टॅगसुद्धा करते.
चला आता बघूया ही दुसऱ्या नंबरची बेडशीट, जी आहे अगदी ब्राईट आणि फ्रेश लुक देणारी. सगळ्यात आधी तर बघा याचं कलर कॉम्बिनेशन. हा ब्राईट कलर ना म्हणजे एकदा बघितला ना की अगदी सणासुदीचा फील आल्यासारखा वाटतो. घरात एकदम फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण झाल्यासारख्या वाटतात. तसे मला खूप ब्राईट किंवा खूप डार्क कलर आवडत नाही, पण येलो कलर किंवा हा मँगो कलर ना खूपच डोळ्यांना सुखावणारा आहे आणि एकदम चटक कलर असल्यामुळे ना खरंच खूप फ्रेश वाटतंय. आता यावरची जी डिझाईन आहे किंवा प्रिंट आहे ती एकदम एलिगंट आहे, खूप बटबटीत वाटत नाही आणि त्याचमुळे ती एकदम फ्रेश वाटते, क्लासी वाटते ना. तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. आणि काही गोष्टी ना जेवढ्या सिम्पल असतात तेवढ्याच त्या अट्रॅक्टिव्ह असतात. आता कलर त्यावरचा ब्राईट आहे आणि म्हणूनच त्यावरची अगदी सिम्पल डिझाईन अशी उठून दिसते आहे. इलास्टिक फिटेड पण आहे, त्यामुळे काय होतं की एकदा टाकली की ती विस्कटत नाही, दिवसभर तशीच नीटनेटकी राहते. याचं मटेरियल कॉटनमध्ये आहे आणि ही डबल साईजची बेडशीट आहे आणि यात तुम्हाला दोन पिलो कवर्स मिळतात. म्हणजे पिलो कवर्स असले ना की सेट पूर्ण लुक देतो आणि बेडवर टाकलं की एकदम सुंदर दिसायला लागतं. आता सणासुदीचं किंवा गेट टुगेदर असू देत, गेस्ट येणार असतील तर अशा ब्राईट कलर्समुळे ना घर एकदम वेलकमिंग वाटतं. आणि जर तुम्हालासुद्धा पॉझिटिव्ह आणि ब्राईट लुक आवडत असेल तर ही सुद्धा बेडशीट तुमच्या कलेक्शनमध्ये तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. त्यानंतर ही तिसऱ्या नंबरची अगदी खास अशी कार्टून बेडशीट. ही बेडशीट मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. आता काही बेडशीट अशा असतात ना जे खरंच एकदम लक्ष वेधून घेतात आणि त्यातलीच ही एक एकदम एनर्जेटिक आणि कलरफुल, बेडरूमला एकदम जॉली आणि फन वाईब देते. जिराफ, एलिफंट, नंबर्स, फ्लावर्स असे छोटे छोटे छान गोड प्रिंट्स त्यावर आहेत आणि ज्यामुळे रूमला मिळतो एक खेळकर आणि हसरा लुक. मुलांना तर ही खूपच आवडेल. आणि हो, बेडशीट फक्त लहान मुलांसाठीच नाही तर मोठ्यांनासुद्धा आवडणारी आहे. मला तर खूप आवडली. यातील रंग, प्रिंट्स, ॲनिमल्स सगळं बघून ना खूप मजा येते. कॉटन मटेरियल असल्यामुळे मुलांसाठी एकदम योग्य आणि महत्त्वाचं म्हणजे इलास्टिक फिटेड आहे. मुलं कितीही बेडवर खेळली, नाचली, लोळली तरीसुद्धा बेडशीट इकडची तिकडे सरकणार नाही आणि आपलं कामही कमी होतं. मॅचिंग पिलो कवर्स मिळतात, त्यामुळे सेट एकदम पूर्ण आणि परफेक्ट दिसतो. तुम्ही ना ही बेडशीट लहान मुलांना गिफ्टही करू शकता. आता तुमच्या छोट्याशा रूमसाठी काहीतरी खास शोधत असाल तर ही कलरफुल कार्टून बेडशीट एकदा नक्की ट्राय करा. मुलांना तर आवडेलच, पण तुम्हालासुद्धा आवडेल. आणि ही बेडशीट स्मॉल साईजमध्ये पण अवेलेबल आहे, म्हणजे सिंगल बेड आणि डबल बेडशीटमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. तर ह्याची साईज डबल बेडच होती आणि प्राईज मी सगळ्याच्या साईडला मेन्शन केलेले आहेत.
चला आता ही चौथ्या नंबरची एकदम एलिगंट आणि पेस्टल टोन बेडशीट. आणि तशाही माझ्या बऱ्याचशा बेडशीट अशा सोबर आणि सॉफ्ट कलर टोनमध्येच आहे. तर ही बेडशीट आहे ना, तिचा बेस हलकासा ऑफ व्हाईट किंवा क्रीमिश टोनमध्ये आहे आणि हा कोणत्याही इंटेरियरवर मॅच होतो. या बेडशीटवर जे पिंक, ब्लू आणि फेदर्स दिलेले आहे, खूप लाईट, खूप सौम्य आहे, म्हणजे एकदम शांत वाटतं आणि त्यामुळेच संपूर्ण बेडरूमला ना एक सॉफ्ट पेस्टल आणि ट्रेंडी टच मिळतो. फेदर्समुळे डिझाईनला एक हलकं एरी आणि फ्रेश फील येतं आणि लीफ असल्यामुळे ते एकदम नॅचरल वाईब तयार होतात. आणि ही पण elastic plus cotton material bedsheet आहे. आता कॉटन मटेरियल ना कोणत्याही सीझनमध्ये चालतं, म्हणजे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, त्यामुळे कॉटन कधीही बेस्ट. आणि सजावटीच्या दृष्टीने बघितलं तर असे कलर, असे प्रिंट्स ना कोणत्याही हेडबोर्डवर जातात, म्हणजे लाईट टोन असू देत किंवा मग कसंही इंटेरियर असू देत, आपल्या या बेडशीट प्रत्येक याच्यावर मॅच होतात. गेस्ट रूममध्ये किंवा मग मास्टर बेडरूममध्ये दोन्हीकडे हा पेस्टल लुक अगदी प्रेझेंटेबल आणि खूप क्लासी वाटतो. जर तुम्हालाही अशा सॉफ्ट, सोबर आणि एलिगंट टोनच्या बेडशीट्स आवडत असतील ना, तर ही पण बेडशीट तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये नक्की ॲड करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, प्लस मी टॅगसुद्धा केलेली आहे. आणि हो, जर तुम्हाला कलर कॉम्बिनेशन बदलून हवं असेल तर यामध्ये बरेचसे कलर कॉम्बिनेशनसुद्धा आहेत, म्हणजे फेदर्स, लीव्सचे कलर्स थोडेसे वेगळेसुद्धा मिळतील, सो ते सुद्धा नक्की ट्राय करू शकता. आजच्या कलेक्शनमधली ही सगळ्यात शेवटची बेडशीट आणि या बेडशीटचं कलर कॉम्बिनेशन मी या रूमचं इंटेरियर, मागच्या पेंटिंग्स, हेडबोर्ड ह्याच्याशी मॅच होतील असं त्याचं कलर कॉम्बिनेशन मी चूज केलेलं आहे. टाकल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित दाखवते. आणि सगळ्या बेडशीट या कॉटन मटेरियलमध्ये आहे आणि एवढ्या स्वस्त किमतीमध्ये cotton material plus elastic fit plus double bed king size मिळत असेल तर काय हरकत आहे. मटेरियल तर अगदी सुपर्ब आहे. आणि बघा, हेडबोर्डशी थोडं मॅच होतं आहे, त्यानंतर मागच्या पेंटिंग्स आहे त्याच्याशी पण मॅच होतं आहे आणि जो आतमधला कलर आहे तो अगदी सॉफ्ट क्रीमिश कलर आहे, त्यामुळे वॉल्ससोबतही तो मॅच होतो आहे. जो ब्लू कलर आहे तो आणखी डार्क असला असताना तर परफेक्ट हेडबोर्ड आणि मागच्या पेंटिंग आहे त्याच्याशी मॅच झाल्या असता. पिलो कवर दिलेले आहे ते सुद्धा अगदी सेम प्रिंट असणारे आहे आणि त्यामुळेच एकदम परफेक्ट सेट वाटतोय. बघा, पेंटिंग्स, हेडबोर्ड आणि माझी बेडशीट. आणि ही बेडशीट फक्त या कलर कॉम्बिनेशनशी मॅच होतीये असं अजिबात नाही आहे, त्याच्या कलर्समुळे ती कुठल्याही बेडवर अगदी परफेक्ट मॅच होईल. आता सगळ्या बेडशीटसोबत मी तुमच्याशी आणखी एक वस्तू शेअर करते, ती म्हणजे मॅट्रेस प्रोटेक्टर. आता प्रत्येक वेळी बेडशीट टाकताना तुम्ही मॅट्रेस प्रोटेक्टर पाहिलं असेल, त्याने सुद्धा बेडशीट अगदी फिट आणि व्यवस्थित राहते, ते सुद्धा मी टॅग करते.
खूप दिवसापासून मला या सगळ्या बेडशीट्स घ्यायच्या होत्या आणि अगदी परफेक्ट वेळी मी याची खरेदी केली आहे. आणि बेडशीट्स तर आपण सगळ्या बघितल्याच आणि खरंच प्रत्येकाची खासियत ना काहीतरी वेगळीच होती. म्हणजे प्रत्येक वेगवेगळी बेडशीट त्याची क्वालिटी वेगवेगळी, काही कलरफुल, काही ब्राईट, जे अगदी सणासुदीचा मूड तयार करतात, काही मुलांसाठी खास मस्त मजेशीर प्रिंटसह, तर काही अगदी सॉफ्ट, सोबर आणि एलिगंट, म्हणजे आपल्या रूमला एक शांत, क्लीन आणि क्लासी टच देणाऱ्या. खरं तर अशा क्लासी, सोबर, व्हाईट कलरमध्ये असणाऱ्या बेडशीट आहे ना, त्या खूप छान वाटतात सणासुदीला. आणि पूर्ण वर्षभर अशा जरी बेडशीट वापरल्या ना तरी बेडरूमचा लुक एकदम खुलून दिसतो. आता जर तुम्ही फेस्टिव्ह डेकोरेशनसाठी किंवा गेस्ट रूमसाठी किंवा अगदी रोजच्या वापरासाठी एखादी दर्जेदार, स्टायलिश किंवा बजेटमध्ये येणारी बेडशीट शोधत असाल ना, तर या कलेक्शनमधल्या 2 किंवा 3 बेडशीटची खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता. आणि सगळ्या बेडशीटची प्राईज मी साईडला दाखवली होती. प्रत्येक बेडशीट ही 250 ते 350च्या दरम्यानच आहे. सगळ्या बेडशीटचं कॉटन मटेरियल आहे, इलास्टिक फिटिंग आहे, स्टायलिश डिझाईन आणि सगळ्या अफोर्डेबल किमतीत आहे. म्हणजे खरंच ही संधी सोडण्यासारखी अजिबात नाही आहे. आणि आता खरेदीचे दिवस आहेत, सगळीकडे सेल्स आणि ऑफर्स चालू आहे, त्यामुळे कदाचित चांगल्या डीलमध्ये तुम्हाला या सगळ्या बेडशीट मिळू शकतात. आता सगळ्या बेडशीटच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, प्रॉडक्ट टॅग करते, म्हणजे तुम्हाला जी बेडशीट आवडते तिथे क्लिक केलं की तुम्ही ते डायरेक्ट घेऊ शकता. आता माझ्या कलेक्शनमधून तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला तर सगळ्याच आवडल्या आहे, कारण सगळ्या बेडशीटची सगळ्यात महत्त्वाचं खिशाला भार न देता एक कमाल लुक मिळाला आहे.
आणि एक वेगळी खासियत आहे.
चला, असा होता आजचा माझा बेडशीट हॉल व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटूया परत एका छान, सुंदर आणि नवीन युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. चलो बाय.